या क्रीडानगरीमध्ये शिरोलीचे N I S coach Deepak Patil sir उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्यांच्यासोबत असणारे राष्ट्रीय खेळाडू रघुनाथ पाटील सर यांनाही विनंती आहे आपणही व्यासपीठावरती यायचं आहे. आपल्या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्या शिरोलीचं भाग्य म्हणायला काही हरकत नाही. आपल्या या मैदानावरती प्रो कबड्डीमध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल, पुणेरी पलटणकडून खेळणारा खेळाडू आणि गेल्या सीझनला बेंगळुरू बुल्स या संघाकडून चढाईपटू म्हणून खेळणारा खेळाडू, आताचे सध्याचे क्रीडाधिकारी आकाश शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत व्यासपीठावर. आपल्या सर्वांचं भाग्य आहे ते आपल्या क्रीडानगरीमध्ये त्यांचे पदस्पर्श पाहायला झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी या शिरोलीच्या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय खेळाडू, शिवछत्रपती पुरस्कार विजेती खेळाडू, एक चढाईपटू म्हणून जिचा नामोल्लेख होता अशी सायली केरीपाळे ह्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही शिरोलीच्या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत. दीपक पाटील सर, आपण व्यासपीठावरती या. जिल्हा क्रीडा कार्यालय कोल्हापूर यांच्या वतीनं सुरू असलेल्या या राज्यस्तरीय चौदा वर्षाखालील मुली कबड्डी स्पर्धेमध्ये पहिला सामना या ठिकाणी सुरू आहे. अमरावती जिल्हा विरुद्ध अमरावती विभाग विरुद्ध नाशिक विभाग ह्या दोन तुल्यबळ संघांच्या दरम्यान हा सामना सुरू आहे.
या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. सातारा जिल्ह्याचे क्रीडा प्रशिक्षक, राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून ज्यांची ख्याती आहे, समीर थोरात साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले व्यासपीठावर, त्यांचंही क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत.
हॅलो, दुसरा पुकार देऊन झालेला आहे. लातूर विभाग विरुद्ध मुंबई विभाग. आपणाला दुसरा पुकार, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. दुसरा पुकार नागपूर विभाग, कोल्हापूर विभाग, आपणालाही दुसरा पुकार, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. लातूर, मुंबई, नागपूर, कोल्हापूर.
तिसरा आणि अंतिम पुकार. लातूर विभाग विरुद्ध मुंबई विभाग, आपणाला तिसरा आणि अंतिम पुकार. आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती यायचं आहे. लातूर विभाग लातूर विभाग विरुद्ध मुंबई विभाग, आपणाला तिसरा आणि अंतिम पुकार. आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती यायचं आहे.
या क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे शिरोलीच्या लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे वहिनी यांच्या ठिकाणी मैदानामध्ये आगमन होत आहे. त्यांच्यासोबत शिरोलीचे उपसरपंच विजय जाधव साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. या दोघांचंही क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम.
या सामन्यासाठी सामनाधिकारी.
मध्यंतरांचा गुणफलक.
व्यासपीठावर आगमन होतं एक राष्ट्रीय खेळाडू सुचित्रा कोरवी मॅडम, ज्या ऋतुराज कोरवीच्या मातोश्री आहेत, त्यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी च्या वतीनं सहर्ष स्वागत.